गोसेखुर्दच्या बॅकवॉटरमुळे चारही बाजूने बंद झालेल्या शेतजमिनी संपादन करू, अधिकाऱ्यांचे आश्वासन. जमिनीचे ड्रोनद्वारे सर्वे सुरू. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. आज दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला गोसेखुर्द विभाग नागपूर यांच्या पथकांनी भंडारा तालुक्यातील पिपरी, चिचोली, साहुली, दवडीपारी, बेला या गावातील बॅकवॉटर खाली येणाऱ्या जमिनीचे ड्रोनद्वारे सर्वे केले. बराचसे वर्षापासून भाऊ कातोरे, अभिषेक लेंडे व संदीप तितीरमारे शेतकऱ्यांची जमीन पाण्याखालील संपादित व्हावी म्हणून संघर्ष करीत होते. शेवटी त्यांच्या संघर्षाला यश प्राप्त झाले. शेतकऱ्यांची शेतजमीन गोसेखुर्दच्या बॅकवॉटरच्या पाण्याखाली येत होती. यावर संबंधित विभागाने लक्ष देत नव्हते. त्या बाबतीत वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला. अखेर गोसेखुर्द विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्वे केले. सर्वे करताना दूधपचारे साहेब, मेश्राम साहेब यांनी शेतकऱ्यांना सांगितले की ज्यांच्या शेतामध्ये बॅकवॉटरचे पाणी आलेले आहे, तसेच शेतावरील चारही बाजूने रस्ते बंद झाले, अशी सर्व शेती आम्ही संपादित करण्याचे आश्वासन संबंधित शेतकऱ्यांना यावेळी देण्यात आले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.